ज्ञानी तैसा प्रेमे विन झाला, ज्ञानी तैसा प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख
हा, 125.
हो सर,
देई, प्रेम सुख देई,
नेरडे सर, नेरडे सर,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, सुख देई, प्रेम सुख देई. एका जनार्दनी,
लाईव्ह कार्यक्रम चालू आहे.
एका जनार्दनी, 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 जनार्दनी,
झालं झालं.
हा.
एका जनार्दनी
हा? हो हो हो.
प्रेम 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 एका जनार्दनी जनार्दनी जनार्दनी.
कोणती वेबसाईट आहे?
येईल येईल, थोड्या वेळाने येईल.
तेच म्हणलं, पण अजून बघायला.
आपल्या गावातल्या ग्रुपवर येईल.
गावातल्या ग्रुप नाही, पण लाईव्ह म्हणल्यावर कोणत्या ह्याला येईल ना.
बघा बरं एकदा हे करून 2 मिनिटं देतो तुम्हाला. तेवढेच आमच्या आणखीन डब्बा सर्टिफाय वापरून <laughs> कोट आणायला पाहिजे होतं राव मग.
हम्म.
आता बोलायचं नियोजन म्हणल्यावर काय
मोजा मास्तर आहे ना.
आहे ना त्याच्याकडे बी असं.
आणायचं कुठं काय, लय टाइम आहे अजून.
Hello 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 hello.
लाव कोणता
जागीर मावा तसेच धारूर तालुका सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना कळवण्यात येते की आज सिद्धनाथ एंटरप्राइजेस या लकी ड्रॉ कार्यक्रमाचं आज लाईव्ह प्रक्षेपण जागीर नगरीमध्ये संपन्न होत आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी जागीर हायस्कूल जागीर या शाळेकडे उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने पार पडणार आहे. या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण यूट्यूब आणि फेसबुक या दोन्ही प्रसार माध्यमावर प्रसारित होणार आहे. आपण त्याचाही त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. जागीर महानगरीमध्ये पहिल्यांदाच हा भव्य दिव्य असा सुलभ हप्ता वस्तू विक्री जी योजना आहे, ही योजना प्रथमच या जागीर महानगरीमध्ये पार पडत आहे. गेल्या 2 महिन्यापासून सर्व ग्राहकांनी सिद्धनाथ एंटरप्राइजेसला भरभरून असं सहकार्य केलेलं आहे आणि त्याचा जो शेवटचा क्षण आहे तो क्षण म्हणजे प्रत्येकाचं नशीब आजमावण्याचा, आपलं नशीब या ठिकाणी नक्कीच उजळणार आहे आणि हे आपल्या समोर या ठिकाणी सादर होणार आहे. या सिद्धनाथ एंटरप्राइजेसच्या माध्यमातून विविध घरगुती अशा वस्तूंचं या ठिकाणी विविध 2 हप्त्यांच्या माध्यमातून ही योजना या ठिकाणी पार पडत आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील लहान थोर मंडळी, महिला मंडळी ज्यांनी या सिद्धनाथ एंटरप्राइजेसला सहकार्य करून कुपन खरेदी करून अनमोल असं सहकार्य केलेलं आहे, अशा सर्व ग्राहकांनी जागीर हायस्कूल जागीर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
ब्राईटनेस वाढवा नाही त्याचा.
2 मिनिटं. पुढचे आणलेले इकडे कुठं लिहिलं लोक.
ते समजा.
हां.
तुम्ही घेतले तर देऊ बी नका, नाही तर पुन्हा भेटणार नाही तुम्हाला. <laughs>
प्रमुख पाहुणे बसले आणत नाही.
हा नाही, तुमची कोणी मागत नाही, पण तुम्ही सोडून. 15 लावेत. जमतंय का डबल?
घ्या विश्वास आहे ना.
हम्म.
तुम्ही या क्षेत्रात आला, तुम्हाला लक्षात येईल काय येतं.
<laughs>
उद्या आम्ही तुमच्या क्षेत्रात आले, आम्हाला लक्षात येईल काय काय.
बरोबर आहे, बरोबर, तेवढं आहे. रामचं बी राहू द्या. <laughs>
हा बाबा सर, पाच पैकी एक तरी आपल्याला बोलवर निघाली पाहिजे.
हा. <laughs>
हा,
काय
हेच,
सांगायला बघ.
ATM आहे का?
हेच. आणि हे कशाला घेऊन आला?
उगाच सोबत आपलं.
<laughs> ते जमायला घरा.
ए,
जाऊ का तिकडे?